नमस्कार. नंदिनी अचानक गायब झाल्यामुळे खूपच जीवा घाबरलेला असतो. त्यावेळेला जीवाला खूपच भीती वाटत असते. तेवढ्यात नंदिनी जीवाच्या बेडरूममध्ये येते. तेव्हा जीवा नंदिनीला बघतो त्यावेळेला लगेच जीवाला खूपच आनंद होतो आणि तो नंदिनीला बोलतो, नंदिनी अगं कुठे होतीस तू? अगं किती वाट बघत होतो मी तुझी. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, कशाला माझी वाट बघत होतात? माझी वाट बघायची काही एक गरज नव्हती आणि खरं सांगायचं तर माझी वाट बघताच कशाला? हे सर्व आत्ताच्या आता थांबवा जीवा, कारण मुळात मला तुमच्या या गोष्टीच पटत नाहीत. खरं सांगू का जीवा, मी तुम्हाला खरंच सांगते, तुम्ही जर का हे गोष्टी नीट समजून घेतल्यात तर बरं होतील. खरं सांगायचं तर जीवा, तुम्हाला घटस्फोट पाहिजे का? मी तुम्हाला स्वतः घटस्फोट द्यायला तयार आहे, पण तुमच्या तोंडातून तर शब्द काढा की नंदिनी तू मला घटस्फोट दे. मी तुम्हाला एका क्षणात मोकळं करेन जीवा. मी परत कधीच कधीच तुमच्याशी असं वागणार नाही. आणि खरं सांगू का जीवा, एक गोष्ट लक्षात ठेवा, मी स्वतः तुमच्या लग्नात येऊन तुमच्या आणि त्या मिस केच्या डोक्यावरती अक्षता टाकेन. प्लीज जीवा, पण माझ्याशी खोटं बोलू नका आणि मला फसवू नका. तेव्हा मात्र जीवा हादरतो, त्याला काय बोलावं तेच कळत नाही. तो खूपच घाबरलेला असतो. त्यावेळेला लगेच जीवा मोठ्याने बोलतो, नंदिनी काय चाललंय तुझं? तू असं का बोलतेस? तेव्हा नंदिनी बोलते, पुरे झालं जीवा, पुरे झालं. आत्ताच्या आता तू घरच्यांसमोर चला. तुम्ही जर का घरच्यांसमोर आलात तर तेव्हा लगेच नंदिनी जीवाचा हात पकडते आणि जीवाला फरफटत खाली घेऊन येते. जीवाला फरफटत खाली घेऊन आल्यानंतर मानिनी जीवावरती खूपच चिडलेली असते. मानिनी जीवाला बोलते, जीवा हे सर्व काय चालू आहे आणि नंदिनी तू जीवाशी अशा प्रकारे का वागतेस? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, आई बस झालं, खरंच पुरे झालं. मला काही गोष्टी कळतच नाहीत आई. खरं तर मला कसं वागावं तेच समजत नाही. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे. आई प्लीज तुमच्या मुलाला विचारा, त्याला माझ्यासोबत संसार करायचा आहे का? जर का त्याला माझ्यासोबत संसार करायचा असेल तर त्यांनी तसं मला स्पष्ट सांगावं, नाहीतर. आणि नंदिनी स्वतःच्या पर्समधले घटस्फोटाचे पेपर काढते आणि ती ते पेपर जोरामध्ये जीवाच्या तोंडावर मारते आणि जीवाला बोलते, जीवा या पेपरवरती सह्या करा, कारण मी तरी या पेपरवरती सह्या केल्या जीवा. तेव्हा लगेच मानिनी आणि पार्थ बोलतात, काय चाललंय नंदिनी तुमचं? नंदिनी तुम्ही असं कसं काय वागू शकता? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, पार्थ मग मी काय करू? माझ्या आयुष्याला काय अर्थ राहिलाय? खरं सांगायचं तर जीवामध्ये मी माझा संसार शोधण्याचा प्रयत्न करत होते. मला असं वाटलं होतं की जीवा माझा नवरा आहे, आता मला सगळं आयुष्य त्याच्यासोबत घालवायचं आहे, पण नाही, जीवा ज्या पद्धतीने वागतोय ना ती पद्धत चुकीची आहे.
आता काही झालं तरी मी जीवाला माफ करणार नाही म्हणजे नाही. जीवा खूपच चिडलेला असतो. जीवा मोठ्याने बोलतो, पुरे, आता विषयच समाप्त. आता तर मला या विषयावर काहीच बोलायचं नाही. तेव्हा मात्र जीवा नंदिनीला बोलतो, नंदिनी तुझं काय चाललंय? नंदिनी तू असं कसं काय वागू शकतेस? मुळात नंदिनी मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. खरं सांगायचं तर नंदिनी एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि मला तर तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र नंदिनी खूपच चिडलेली असते. नंदिनी मोठ्याने बोलते, पुरे, आता या विषयावर मला बोलायचंच नाही आहे. लवकरात लवकर या गोष्टी इथल्या इथे थांबल्याच पाहिजे. तेव्हा मात्र नंदिनी खूपच चिडचिड करते आणि मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता हा विषयच समाप्त करा. लवकरात लवकर या गोष्टी जर का बंद केल्या तर खरंच खूपच सगळं काही व्यवस्थित होईल. जीवा तुम्ही विचार करा, तुम्ही जर का माझ्या मला घटस्फोट दिलात तर कदाचित तुम्ही माझ्या आयुष्यातून कायमचे दूर व्हाल. तुम्ही तुमचं आयुष्य सुधरू शकाल. जीवा प्लीज जरा विचार करा. तेव्हा मात्र जीवा मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. हा विषय मला वाढवायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला मोठ्याने जीवा बोलतो, आता खरं सांगू का नंदिनी, मला तुला घटस्फोट द्यायचा नाही. मला तुझ्यासोबतचं नातं अगदी प्रामाणिकपणे निभवायचं आहे. नंदिनी एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुझ्याशी जेव्हा लग्न केलं तेव्हाच मी त्या मुलीला माझ्या मनातून कायमचं काढून टाकलं. नंदिनी मान्य आहे मी तुझ्याशी खूपच बिथरल्यासारखं वागत असेल. नंदिनी मला सगळ्याच गोष्टी पटतायत, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुझ्याबद्दल असा कधीच विचार केला नाही. नंदिनी प्लीज समजून घेशील का? तेव्हा मात्र नंदिनी खूपच चिडचिड करते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र नंदिनी खूपच चिडते आणि ती मोठ्याने बोलते, जीवा तुम्ही बोलता एक आणि त्यावेळेला मात्र वागता एक. जीवा मला खरंच मनापासून वाटतं की तुम्ही या नात्यातून मोकळं व्हावं, तुम्ही स्वतःला मोकळं करावं आणि मला मोकळेपणाने जगून द्यावं. जीवा काय झालं माहिती आहे का, माझी घुसमट होते, घुसमट. मला जगता येत नाहीये मनापासून. असं वाटतंय की काहीतरी अडकल्यासारखं झालंय. नाही जीवा, मला तुमच्या या गोष्टींमध्ये नाही अडकायचं. तेव्हा लगेच मानिनी बोलते, नंदिनी मला कळतंय, अगं स्वतःच्या नवऱ्याचं जर का बाहेर दुसऱ्या मुलीसोबत प्रेम प्रकरण चालू असेल तर कोणत्या बायकोला आवडेल? आणि नंदिनी हे तर तुला लग्नानंतर समजलं. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, एक मिनिट आई, मी काही जीवाला दोष देत नाही.
कारण ज्या परिस्थितीत आमचं लग्न झालं त्यावेळेला जीवाने जो मोठेपणा दाखवला तो माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. आता काही झालं तरीसुद्धा मी या गोष्टीसाठी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच मोठमोठ्याने जीवा नंदिनीला बोलतो, नंदिनी पुरे, मी स्वतः सांगितलं ना तुला मला तुझ्याशी लग्न करायचं आहे म्हणून, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच जीवा मोठ्याने बोलतो, खरं सांगू का, आता मला या विषयावर काहीच बोलायचं नाही, प्लीज आताच्या आता हा विषय थांबला पाहिजे. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडचिड करत असतो. तो मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता हा विषय इथल्या इथे थांबला पाहिजे. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडचिड करत असतो. जीवा मोठ्याने बोलतो, खरं सांगायचं तर आता हा विषय इथल्या इथेच थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल आणि कदाचित त्यावेळेला कोणीही कोणालाही माफ करणार नाही. तेव्हा मात्र मानिनी मोठ्याने बोलते, पुरे कर नंदिनी, हा विषय इथल्या इथे थांबव. नंदिनी मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. खरं सांगू का न- नंदिनी, प्लीज स्वतःच्या मनाला विचार, तू काय वागतेस या गोष्टीचा विचार कर बाळा. घटस्फोट घेणं हाच पर्याय असू शकत नाही. तेव्हा नंदिनी बोलते, मला कंटाळा आलाय. खरं सांगायचं तर ज्याच्याशी लग्न ठरलं होतं त्याच्याशी झालं नाही आणि ज्याच्याशी झालं त्याचं ऑलरेडी कोणावरती तरी प्रेम आहे, तो त्याच्यातून बाहेर पडायला मागत नाही. माझं काही एक म्हणणं नाही, पण मला जीवासोबत संसार करायचा नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जीवा नंदिनीला समजावू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.